उद्धव ठाकरेंची थोड्याच वेळात रत्नागिरीमध्ये सभा. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचे ठाकरे पक्षाचे उमेदवार विनायक राऊतांच्या प्रचारासाठी सभा. तेजस ठाकरे आणि रश्मी ठाकरे सभेला उपस्थित. नरेंद्र मोदींनी पंतप्रधान पदाची किंमत ठेवली नाही तेव्हा आता हुकुमशाही करणाऱ्याला खड्यासारखं बाजूला काढा. शरद पवारांचा अहमदनगरच्या शेवगावमधील सभेतून मोदींवर हल्लाबोल. बारामतीमध्ये विरोधी पक्षाच्या खासदारांनी दहा वर्षात काहीच काम केलं नाही. अजित पवार यांची सुप्रिया सुळे यांच्यावर टीका. गुजरातमध्ये मोदींच्या गावाशेजारच्या दाहोद गावामध्ये औरंगजेबाचा जन्म झाला म्हणून मोदींच्या अंगात औरंगजेब संचारलाय. संजय राऊतांची मोदींवर टीका. भाजपनं आतापर्यंत तीन नवरे केले तरीही विकासाचा जन्म झाला नाही. एकनाथ शिंदे, अजित पवार आणि अशोक चव्हाणांवरून राऊतांचा भाजपवर हल्लाबोल. महिलांचं मंगळसूत्र गेल्या दहा वर्षापासून अडचणीत. नोटबंदीमध्ये घर चालवण्यासाठी, कोरोना काळात पोट भरण्यासाठी आणि मुलांच्या शिक्षणासाठी महिलांनी मंगळसूत्र विकली. पंतप्रधानांच्या टीकेला राऊतांचं प्रत्युत्तर. भाजपला संविधान बदलायचंय म्हणून त्यांना चारशे जागा पाहिजे. शरद पवारांचा भाजपवर निशाणा. मी माझ्या कार्यकर्त्यांना दम देतो, त्यात तुमचं काय जातं? संजय राऊतांच्या टीकेला अजित पवारांचं प्रत्युत्तर. जलद खोटं बोलणाऱ्या व्यक्तीला थेट ऑलिम्पिकमध्ये पाठवता येईल का? मग तिथे पंतप्रधान मोदींना किमान प्रशिक्षक म्हणून तरी पाठवूयात. खासदार संजय राऊतांचा मोदींवर हल्लाबोल. मुख्यमंत्री पदावरून वसंतदादांना खाली खेचलत ही गद्दारी नाही का? सांगोल्याचे शिंदेच्या शिवसेनेचे आमदार शहाजी पाटील यांची शरद पवारांवर टीका. गद्दारांकडे जास्त लक्ष देण्याची गरज नाही. आदित्य ठाकरेंकडून शिंदे गटाचा पुन्हा गद्दार असा उल्लेख. तर शिंदे गट बाळासाहेबांचं नाव देखील घेण्याच्या पात्रतेचं नाही, आदित्य ठाकरेंचा हल्लाबोल. बीडमध्ये सिरस मार्ग इथे नारळी सप्ताहानिमित्तानं पंकजा मुंडे आणि मनोज जरांगे एकाच मंचावर. पंकजा मुंडेंकडून जरांगेंच्या तब्येतीची विचारपूस. बुलडाणा लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार नरेंद्र खेडेकरांनी घेतली शेतकरी नेते आणि उमेदवार रविकांत तुपकरांची भेट. निवडणुकीनंतर तुपकरांच्या कार्यालयात जात चहा घेत दोन्ही नेत्यांनी साधला संवाद. हिंगोली लोकसभेचे वंचितचे उमेदवार बी डी चव्हाण यांना निकालापूर्वीच पराभवाची भीती. बंजारा समाजामधील नेत्यांमुळे पराभव होईल, चव्हाण यांची ऑडिओ क्लिप व्हायरल.
धाराशिव लोकसभेला मोठा निधी मिळवून आणण्यासाठी निवडून द्या, महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांचे मतदारांना आवाहन. केवळ जॅक अँड टॉमी देण्यासाठी मत देऊ नका, अर्चना पाटलांचा ओमराजे निंबाळकरांना टोला. धाराशिवमध्ये भावनेचं राजकारण मतदार सहन करणार नाही, मंत्री तानाजी सावंत यांची खासदार ओमराजे निंबाळकरांवर टीका. आता फक्त विकासाची भाषा चालेल, सावंतांची प्रतिक्रिया. इंडिया आघाडीमध्ये सगळेच इंजिन, त्यांच्या गाडीला डबा नाही. रणजित नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ म्हाड्यामध्ये घेतलेल्या सभेतून फडणवीसांचा हल्लाबोल. मोहिते पाटलांनी तालुका उद्ध्वस्त केला, सांगोल्यातील सभेतून शहाजी बापूंची मोहिते पाटलांवर सडकून टीका, तर माझ्या नादी लागू नका, महागात पडेल असाही इशारा. काय गर्दी, काय उत्साह, काय जिंकण्याची तयारी, सगळे ओकेमध्ये हाय. सांगोल्यातील सभेत फडणवीसांची शहाजी बापू पाटलांच्या शैलीत भाषणाला सुरुवात. डॉक्टर धवलसिंग मोहिते पाटलांकडून धाराशिवच्या अकलूज इथे भाजप उमेदवाराला निवडून देण्याचं आवाहन, खासदार रणजित निंबाळकर आणि आमदार जयकुमार गोरेंची उपस्थिती. सोलापूरच्या बार्शीमध्ये धाराशिवच्या उमेदवार अर्चना पाटलांसाठी फडणवीसांची सभा. ही निवडणूक देशाचा नेता निवडण्यासाठी, तेव्हा मोदींच्या गॅरंटीला बघून मतदान करण्याचं फडणवीसांचं आवाहन. बारामतीमध्ये मतदारांना सकाळी लवकर मतदान करण्याचं उपमुख्यमंत्री अजित पवारांचं आवाहन. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोरोना काळामध्ये दोन वेळा मोफत लस दिली, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची माहिती. तर आपण पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या लसमुळे जिवंत राहिलो, फडणवीसांची माहिती. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील भाजप प्रवेश करणार, शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांची माहिती. शेवगावातील शरद पवारांच्या सभेच्या पोस्टरवर गोपीनाथ मुंडे आणि राजू राजळे यांचे फोटो, भाजप नेत्यांचे फोटो वापरून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा महाविकास आघाडीचा प्रयत्न, भाजपचे पदाधिकारी विष्णुपंत अकोलकर यांचा आरोप. धुळे लोकसभेसाठी वंचितकडून अब्दुल रहमान निवडणुकीच्या रिंगणात, संविधान वाचवण्यासाठी भाजपला मतदान करू नका, रहमान यांचं मतदारांना आवाहन. रायगडमध्ये शेतकरी कामगार पक्षाला खिंडार पडण्याची शक्यता, शेकापचे रमेश मोरे उद्या शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार, माणगावमध्ये पत्रकार परिषद घेत दिली माहिती. यवतमाळ वाशिम लोकसभेसाठी सव्वीस एप्रिल रोजी मतदान संपन्न, दोन हजार दोनशे पंचवीस मतदान केंद्रावरील ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीन पोलीस बंदोबस्तामध्ये शासकीय गोदामात सील. बोरिवली पश्चिमेतील एसव्ही रोडवर महायुतीचे उमेदवार पियुष गोयल यांचा भव्य रोड शो, भाजपसह महायुतीतील पदाधिकारी कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती.
अखेर ठाणे लोकसभेची जागा शिंदेंची शिवसेनाच लढणार. ठाण्यामधून माजी महापौर नरेश म्हस्केंना उमेदवारी मिळणार, एबीपी माझाला सूत्रांची माहिती. वीस मे पर्यंत तरी नाशिकचा उमेदवार जाहीर करा, छगन भुजबळांचा महायुतीच्या नेत्यांनाच खोचक टोला. तर माझ्यामुळे अडलं असेल म्हणून मी दूर झालो, आता तरी निर्णय होईल असं वाटत होतं, भुजबळांचं वक्तव्य. मुंबईचे माजी पोलीस आयुक्त संजय पांडे निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता. उत्तर मध्य मुंबईतून अपक्ष निवडणूक लढण्याची शक्यता. या संदर्भात लवकरच योग्य तो निर्णय घेऊ, एबीपी माझाशी बोलताना संजय पांडे यांची माहिती. दहा मे रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदींची कल्याणमध्ये सभा. कल्याण भिवंडीमधील लोकसभा उमेदवारांच्या प्रचारासाठी सभा घेणार. भिवंडीतील महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांची माहिती. पंतप्रधान मोदींचा महाराष्ट्रामध्ये सभांचा धडाका. सोमवार मंगळवारी एकूण सहा सभा घेणार. सोमवारी सोलापूर, कराड आणि पुण्यामध्ये तर मंगळवारी माळशिरस, धाराशिव आणि लातूरमध्ये पंतप्रधानांची सभा. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात भाजपकडून सहा निरीक्षकांची नेमणूक. नारायण राणेंच्या विजयासाठी भाजपचे प्रयत्न. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी केली संघटनात्मक नियुक्ती. भ्रष्टाचारापेक्षा प्रेम चांगलं, पुत्र आणि पुत्री प्रेमामुळे पक्ष फुटला म्हणणाऱ्या अमित शहांना सुप्रिया सुळेंचं प्रत्युत्तर. बारामतीमध्ये सुनेत्रा पवार मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील. महायुतीच्या नेत्यांच्या उपस्थितीत तालुक्यामध्ये चार सभा घेणार, तर भोरमध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत सभा होईल, विजय शिवतारेंची माहिती. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुप्रिया सुळेंचा प्रचार. पुण्यामध्ये सुळेंचा मॉर्निंग वॉक, तळजाई टेकडीवर नागरिकांशी संवाद. महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवारांनी आंबेगावमध्ये प्रचारादरम्यान घेतला क्रिकेट खेळण्याचा आनंद. महायुतीच्या उमेदवाराला विजयी करा, सुनेत्रा पवारांचं मतदारांना आवाहन. सोलापूरच्या बार्शीमध्ये देवेंद्र फडणवीसांची सभा, मुस्लिम बांधवांकडून फडणवीसांचा सत्कार. सांगलीमध्ये ओबीसी बहुजन पार्टीचे सांगलीचे उमेदवार प्रकाश शेंडगेंच्या गाडीवर शाईफेक. मराठा आणि धनगर समाजाच्या नादी लागू नका, शेंडगेंना पत्रातून इशारा. मुंबईतील कला दिग्दर्शक पंकज चव्हाण यांच्या कारखान्यामध्ये उमेदवारांसाठी प्रचार रथ बनवण्याची लगबग. जवळपास सर्व पक्षीय उमेदवारांसाठी पंकज चव्हाण यांच्याकडून रथ निर्मिती. बीड आणि माजलगावमध्ये मतदान जनजागृतीसाठी जिल्हा प्रशासनाची सायकल रॅली. शासकीय अधिकाऱ्यांसह शहरातील नागरिक आणि शाळकरी विद्यार्थ्यांचा रॅलीमध्ये सहभाग.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.